सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चामरलेणी डोंगराच्या पायथ्याशी कच्च्या रस्त्यावर एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना काल रविवारी सकाळच्या सुमारास आढळलेला आहे. यावेळी त्या व्यक्तीच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर मारेकऱ्यांनी धारदार शस्त्रांना वार करत त्याचा खून केल्याचं पोलिसांच्या पंचनाम्यात निष्पन्न झालेलं आहे. मात्र मृतदेहाची ओळख उशिरापर्यंत पटू शकलेली नव्हती. या अनोळखी व्यक्तीचा कुणी खून केला याचा तपास म्हसरूळ पोलिसांकडून केला जात आहे. म्हसरूळ परिसरात रविवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास म्हसरूळ परिसरातील चामरलेणी या ठिकाणी फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या नागरिकांना कच्च्या रस्त्यावर रविवारी सकाळच्या सुमारास रक्तबंबाळ अवस्थेत अंदाजे 30 ते 35 वयोगटातील अज्ञात व्यक्तीचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आला. याबाबतची माहिती नागरिकांनी पोलिसांना कळवली. म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्यासह गुन्हे शोध पथकानं घटनास्थळी धाव घेतली. तातडीनं मृतदेहाची आणि परिसराची पाहणी करत श्वान पथकासह न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या पथकाला पाचारण करण्यात आले. गुगल श्वानानं कपडे हुंगले आणि काही अंतरापर्यंत धाव घेतली. यानंतर मात्र श्वान पुढे जाऊ शकले नाही. घटनास्थळापासून काही अंतरावर एक ब्लँकेट आढळलेले असून मृताच्या अंगावर निळसर रंगाचा सदरा होता. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला असून या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.